नमस्कार बांधवांनो, मुंबईतील आणि महाराष्ट्रातील गिरणी कामगारांची शेवटची लढाई चालू आहे. ही आरपारची लढाई चालू आहे गिरणी कामगारांची आणि या गिरणी कामगारांच्या आंदोलनाला मराठी हृदय सम्राट सन्माननीय राजसाहेब ठाकरे आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी पाठिंबा दिलेला आहे बांधवांनो. आणि या महाराष्ट्रामध्ये जी क्रांतीची सुरुवात झालेली आहे, मराठी माणसं एकत्र झालेलं आहे आणि त्याचं नेतृत्व सन्माननीय राजसाहेब ठाकरे आणि उद्धव साहेब ठाकरे हे दोघं करतात. आणि कालच हे आमचे बांधव राजसाहेबांना भेटून आलेले आहेत आणि राजसाहेबांनी या प्रचंड आंदोलनाला पाठिंबा डिक्लेअर केलेला आहे. हे सर्व बांधव, देश बांधव अनेक वर्ष गिरणी कामगारांना न्याय मिळावा म्हणून झटत आहेत आणि त्यांचा जो आंदोलन आणि जो मोर्चा निघणार आहे नऊ तारखेला, त्याला माझ्या विनंती आहे की मराठी बांधवांना सगळ्यांना की या मोर्चामध्ये सर्वांनी सामील व्हायचे आणि आपल्या बांधवांना ताकद द्यायचे. जोपर्यंत तुम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आपल्याला संघर्ष करायचा आहे. आज मुंबईतील पहिलं Manase खुल्लं कार्यालय, या माझ्या कार्यालयातर्फे मी जाहीर पाठिंबा तुम्हाला या आंदोलनाला या ठिकाणी तुम्हाला सर्वांना देत आहे. त्याचप्रमाणे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, तुमच्याकडून मोठी अपेक्षा आहे. आम्हाला माहिती पडलं होतं की या महाराष्ट्राचे राज्याचे मुख्यमंत्री तुम्ही झाल्यानंतर गिरणी कामगारांना न्याय द्याल. मोठी आशा घेऊन मराठी माणूस तुमच्यावरती आशेने बघत आहे. शेवटची संधी आहे तुम्हाला. मराठी माणसाच्या उद्रेकाच्या समोर जाऊ नका. ताबडतोब एनटीसीच्या ज्या बिल्डिंग, ज्या जागा आहेत, मिल आहेत, त्या खुल्ला करा. दलालांच्या घशात घालण्यापेक्षा या मराठी बांधवांना, या भूमिपुत्रांना त्या जागा द्या आणि परत एकदा गिरणी कामगारांना सन्मानपूर्वक या महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये आपण मुंबई उभं करायचंय. आणि मी हात जोडून उद्धव साहेब आणि राजसाहेबांना विनंती करतो की या संघर्ष करणाऱ्या माझ्या गिरणी कामगारांना आपण पाठीशी उभं राहून यांना न्याय देण्याची भूमिका करून तुम्ही या आंदोलनामध्ये सामील व्हा असं आम्ही तुम्हाला आवाहन करतो.
नमस्कार, जय शिवराय, जय भीम. खरं तर नेहमीच म्हणजे या गिरणगावात गिरणी कामगारांचे आंदोलन, संघर्ष हा होतच असतो आणि आमच्या पाठीशी नेहमी एक मित्र म्हणून असेल, एक मार्गदर्शक म्हणून असणारे आमचे मारुती दळवी साहेब. आजही आम्ही ते त्यांना फोनही न करता तिथे आलो, कारण आम्हाला माहिती आहे की तिथे गेल्यावर नक्कीच गिरणी कामगारांचा विषय म्हटल्यावर ज्या ठिकाणी दळवी साहेब असतील तिथून येतील. आणि त्यांनी ज्या पद्धतीने आवाहन केलंय, मी तर खरं सांगतो की मराठी माणसानं खरं तर या संघर्षात आता उतरण्याची गरज आहे. ज्या पद्धतीनं मराठीचं आज वातावरण तयार झालेलं आहे किंवा मराठीच्या विरुद्ध जी काय एक भूमिका घेतली जाते, त्याचं खरं कारणच आहे की गिरणी कामगारांची मुंबईतून कमी झालेली संख्या. त्यामुळे पुन्हा एकदा जर ही मुंबई मराठीमय करायची असेल तर प्रत्येक मराठी माणसाचं कर्तव्य आहे की ह्या गिरणी कामगारांच्या संघर्षात उतरलं पाहिजे, त्यांना साथ दिली पाहिजे. त्याचप्रमाणे मराठी राजकारणाचा जरी विषय असेल, मग प्रत्येक तो कोणत्याही पक्षाचा असून दे, त्यांना जर आपलं मराठी राजकारण, मराठी अस्तित्व वाचवायचं असेल तर प्रत्येक राजकीय पक्षानेही याच्यात राजकारण न आणता मराठी म्हणून गिरणी कामगारांना नक्कीच साथ देण्याची गरज आहे. त्यामुळे नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी मी सर्व राजकीय पक्ष असतील, सर्व मराठी बांधव असतील किंवा गिरणी कामगारांसाठी हितचिंतक असतील, ज्यांना वाटतंय की गिरणी कामगारांना मुंबईत घर मिळालंच पाहिजे, तो त्यांचा अधिकार आहे, अशा सर्वांना एक विनंती करेन की नऊ तारखेच्या नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजता आझाद मैदान इथे सर्वांनी उपस्थित राहून या गिरणी कामगारांच्या भव्य मोर्चाला सर्वांनी समर्थन करा. धन्यवाद.